राज्यातील कापूस तसेच सोयाबीन शेतकऱ्यांसाठी या क्षणाची ताजी ब्रेकिंग न्यूज. होय शेतकरी मित्रांनो, राज्यातील कापूस शेतकऱ्यांसाठी आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव आपण बघणार आहोत. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी यावर्षीचं सोयाबीनचं गणित कसं या संदर्भात सुद्धा ताजी बातमी आपल्या हाती आलेली आहे, ती बातमी सुद्धा आपण बघणार आहोत. अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्या अगोदर आपणास विनंती करतो, दररोजच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, कापसाचे बाजारभाव पटापट सांगतो. सध्या हिंगणघाट बाजार समिती 500 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,810 रुपयाचा दर चालू आहे. तर सावनेर बाजार समिती 300 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,400 रुपयाचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, अमरावती 65 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,950 रुपयाचा दर चालू आहे. मित्रांनो, खास करून सोयाबीन दर MSP एवढे तरी राहणार का? खाद्यतेलावरील आयात शुल्क कपात, पुढील हंगामात बसणार फटका. सविस्तर समजून घेऊ, सोयाबीन उत्पादक शेतकरी समजून घेऊ. मित्रांनो, केंद्र सरकारने कच्च्या सोयाबीन, सूर्यफूल व पाम तेलावरील आयात शुल्क 20% वरून 10% केला आहे. या तिन्ही तेलाची आयात वाढणार असून ऑक्टोबरपासून पुढे सोयाबीनचे दर किमान आधारभूत किमती म्हणजेच MSP पेक्षा कमी राहण्याचा धोका आहे. सरकारने 2024मध्ये कच्च्या खाद्यतेलावर 20% तर रिफाईंड खाद्यतेलावर 29.75% आयात शुल्क लावला होता. उपकर विचारात घेता कच्च्या खाद्यतेलाच्या आयातीसाठी 27.50% तर रिफाईंड तेलासाठी 35.75% शुल्क द्यावा लागायचा. देशात सोयाबीन पेरणीची धावपळ सुरू असताना केंद्र सरकारने 30 मे रोजी कच्च्या खाद्यतेलावरील आयात शुल्कामध्ये 50% कपात केली आहे. रिफाईंड सोयाबीन, सूर्यफूल व पामतेलावरील आयात शुल्क कायम ठेवले आहे. कच्च्या खाद्यतेलाच्या आयातीला उपकरासह 16.50% कर भरावा लागणार असल्याने आयात वाढणार आहे. हा निर्णय खाद्यतेल उत्पादकांच्या फायद्याचा ठरणार आहे. ऑगस्ट सप्टेंबरमध्ये येणार परदेशातून तेल. यात सर्वाधिक कच्च्या सोयाबीन व पामतेलाची आयात केली जाणार आहे. देशातील आयातदारांनी सौदे सुरू केले असून ऑगस्ट सप्टेंबरमध्ये तेल देशात येईल. त्यानंतर शेतकऱ्यांचे सोयाबीन बाजारात येणार असल्याने त्यावेळी दर 4,000 ते 4,300 रुपये प्रति क्विंटलच्या आसपास राहण्याची शक्यता शेतमाल बाजार तज्ज्ञ विजय जावंधिया यांनी व्यक्त केली आहे. म्हणजेच निश्चितच जे काही कच्च्या तेलाची जे काही आयात आहे तर ती येत्या काळामध्ये जास्त होऊ शकते बाहेरून. मित्रांनो, लागवड 2 लाख हेक्टरने कमी होणार. मागील वर्षाच्या कमी उत्पादनामुळे यंदा सोयाबीनच्या लागवडीवर परिणाम होणार असून लागवड 2 लाख हेक्टरने कमी होणार असल्याची माहिती राज्य कृषी विभागाने दिली. परिणामी यंदा सोयाबीन घ्यावे की नाही अशी द्विधा मनस्थिती शेतकऱ्यांमध्ये दिसून येत आहे. कृषी विभागाच्या माहितीनुसार यंदा महाराष्ट्रात एकूण 144.97 लाख हेक्टर क्षेत्रावर पेरणी होणार आहे. यामध्ये धान्य, कडधान्य, तेलबिया आणि कापूस यांचा समावेश आहे. पेरणीपूर्वीच ब्राझीलच्या बाजारात झाले सौदे सुरू. ब्राझीलमध्ये सोयाबीनची पेरणी सुरू व्हायची आहे. मात्र तेथील शेतकऱ्यांनी वायदे बाजारात सन 2026साठी त्यांचे सोयाबीनचे $11 प्रति बुशेल म्हणजे एक बुशेल 27.22 किलो दराने आता सौदे केले आहे. त्यामुळे जागतिक बाजारात सोयाबीनचे दर 3458 ते 3550 रुपये प्रति क्विंटल असेल. यावर्षीच्या खरीप हंगामासाठी केंद्र सरकारने सोयाबीनची MSP 5328 रुपये प्रति क्विंटल जाहीर केली आहे. परंतु येत्या काळात MSPनुसार तरी भाव मिळेल का, शेतकऱ्यांची चिंता आता वाढत आहे. धन्यवाद.